आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज. कोल्हापूर ग्रंथोत्सव 2024ला इचलकरंजी येथे सुरुवात. देशाला स्वातंत्र्य मिळतं तसं माणसातील स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुस्तके काम करतात. पुस्तके समृद्ध असून ग्रंथ चळवळ वाढवण्यासाठी गावागावात ग्रंथालय आहेत. आता प्रत्येक घराघरात ग्रंथालय व्हावं अशी इच्छा साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त साहित्यिक कृष्णात खोत यांनी व्यक्त केली. त्यांच्या हस्ते इचलकरंजी येथे कोल्हापूर ग्रंथोत्सव 2024चे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. पुस्तके आपल्याला किती गोष्टी शिकवतात, ती जणू जिवंत माणसंच आहेत. ती आपल्याला कधीही धोका देत नाहीत. गावागावात असणारी ग्रंथालये व ते चालवणारे ग्रंथपाल खऱ्या अर्थाने आज ग्रंथ चळवळ टिकवून आहेत. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुशांत मगदूम, ग्रंथालय संघ कार्यवाहक भीमराव पाटील, आपटे वाचन मंदिराचे अध्यक्ष सुषमा दातार, प्रसाद कुलकर्णी यांच्यासह कोल्हापूर ग्रंथोत्सव 2024 जिल्हा समन्वयक समितीचे इतर सदस्य उपस्थित होते.